धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा झटका लागलाय. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश जगताप यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जंगी प्रवेश करण्यात आला. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात नेते प्रताप यांच्या नेतृत्वावर आणि कार्यशैलीवर विश्वास ठेवत काँग्रेसचे युवा नेते तथा धामणगाव रेल्वे तालुकाध्यक्ष ऋषिकेश जगताप व वलय रोंघे यांनी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार अरुण अडसड यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीची जंगी सुरुवात केली. या प्रसंगी धामणगाव रेल्वे विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, डॉक्टर अर्चना रोठे अडसड, शहराध्यक्ष मोहन गावंडे व मोठ्या संख्येने इतर सहकारी उपस्थित होते.
वेदांत सोबत आहे आपल्या आता. वेदांतचा पण आज प्रवेश झालेला आहे भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी, आणि याचा सर्व श्रेय जाते आहे ताईला. ताईंनी या टुर्नामेंटसाठी आपल्याला भरपूर सहकार्य केलं, त्याच्यासाठी मी ताईचा सर्वप्रथम खूप खूप आभारी आहे. आणि ताई, आम्ही तुमचे लहान भाऊ आहे, फक्त आम्हाला कोणत्याही परिस्थितीत घेऊन चाला, चुकलं.
maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी सचिन कराडे यांची रिपोर्ट, अमरावती.